नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर एक नवीन अपडेटेड व्हिडिओ आहे किंवा अपडेट संदर्भात आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांची अंतिम निवड यादी वगैरे लागली होती, कशाची, वनरक्षकची, तर त्यांना या ठिकाणी विभाग वाटून देण्यात आलेले आहेत. तर तुम्ही कोणत्या विभागासाठी वगैरे अर्ज वगैरे केला, तुम्हाला कोणत्या ठिकाणी जायचं आहे, तर त्यांनी व्यवस्थितरित्या यादी जाहीर केलेली आहे. ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या विभागातून परीक्षा दिलेली आहे त्यांना कोणता विभाग मिळालेला आहे हे सगळं सविस्तर पाहून घ्या. त्यांनी असं असं फक्त आता नागपूर वन विभागाची यादी आलेली आहे किंवा त्यांना विभाग वाटून देण्यात आलेला आहे. बाकीचे जेवढे काही आहेत त्यांना मिळून जातील. तर हे जे आहे ते 275 उमेदवारांना वर्धा एक आहे, भंडारा आणि नागपूर अशा तीन ठिकाणीच्या याद्या प्रसारित केलेल्या आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं नाव वगैरे आहे त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पुढील प्रोसेस करून घ्यावी असं त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. तर पाहून घ्या व्यवस्थितरित्या. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा, मी तुम्हाला सगळे डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. तर पहा, या ठिकाणी जवळपास हे जे आहे ते नागपूर वनवृत्ताचं आहे किंवा नागपूर या ठिकाणी जायचं आहे. एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांना पत्ता वगैरे दिलेला आहे आणि ईमेल ID वगैरे पाहून घ्या. त्यासोबत हे नियुक्तीचे आदेशसुद्धा म्हणू शकतो. नियुक्ती वगैरे तुम्हाला या ठिकाणी जाऊन तुम्हाला मिळून जातील. जवळपास नागपूरमध्ये तुम्हाला जायचं आहे. किती 119 विद्यार्थी आहेत, त्यांना जावं लागेल त्या ठिकाणी. आणि गोंदिया वगैरे आहे, पाहून घ्या. गोंदियाला जवळपास 80 ते 83 एवढे काही उमेदवार आहेत, 82 आहेत. आणि राहिला प्रश्न शेवटचा जो आहे तो भंडारा, या ठिकाणीसुद्धा एवढे उमेदवार त्यांना जाऊन त्या ठिकाणी पुढची प्रोसेस पाहायची आहे. तर पाहून घ्या, सर्व या ठिकाणी दिलेलं आहे, व्यवस्थितरित्या पाहून घ्या. काही डाऊट वगैरे असतील अवश्य त्या ठिकाणी तुमचे डाऊट सॉल्व्ह केले जातील, तरी तुम्ही खाली कमेंट करा, मी सांगेन सगळं. तर अशा पद्धतीने तुमचं वगैरे पुढची प्रोसेस, तुमची नियुक्ती वगैरे, विभाग वगैरे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर लक्षात असू द्या, हेच होतं एक नवीन अपडेटेड व्हिडिओ. शेअर करा ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला होता, ज्यांची निवड लागलेली होती, फक्त विभाग वाटपाची वाट पाहत होते, तर व्यवस्थितरित्या पाहून घ्या.